कुत्रे इथेच बसतात आणि इथेच टॉयलेट करतात. मॅगी सगळ्यात मेंडेटरी आहे, सो इथून मी मॅगी घेते. आणि ही इतकी स्पायसी आहे, याच्यात अ, अजून एक सेपरेट पॅकेट मिळतं ज्यात पूर्ण तिखटचा मसाला असतो. चलो, फायनली आपली शॉपिंग करून झालंय आणि एवढं ग्रोसरीचं सामान आपण घेतलंय. Hey guys, good morning, this is Saurabh Jadhav vlogs. तर सध्या सकाळचे सहा वीस होत आहेत आणि मी आज फायनली रनिंगला आलो आहे. तीन दिवस माझा गॅप पडला होता, पण मी काल तुम्हाला बोललो होतो की कुठल्याही हालत मी आज येणार. रात्री लेट झोपल्यामुळे मी थोडंसं लेट उठलो. चला, रनिंग करून झाले, आता मी जाते वणीचा पाड्यामध्ये. तुम्हाला पाडा दाखवतो. आत जाण्यासाठी असा काही रोड इथे आहे. इथे आदिवासी लोक मोठ्या प्रमाणात राहतात आणि म्हणून इथलं कल्चर जे आहे ते तशा प्रकारेच अ, आपल्याला घरांमध्ये दिसतं. ही तुम्हाला दिसते, ही पूर्ण एक वाडी आहे आणि याच्या आतमध्ये एक घर आहे जे की माझ्या ओळखीच्या काके. हे बघा, हे घर बघा किती सुंदर वाटतंय. हे बघा, इथे पण किती सुंदर प्रकारे घर बनवलंय आणि याचा लेप जो आहे तो मातीचा लेप आहे पूर्ण. सो असे बरेच घरं इथे बांधले गेलेत आणि इथे आल्यावरती गावासारखा फील होतो एकदम, कारण की घरं बघून, अ, इथलं लोकांचं राहणीमान बघून, राहणीमान आपल्यासारखंच असतं पण तरी वातावरण जे आहे पूर्ण गावासारखं असतं. जिथून तिथून कोंबड्या पळत आहेत, अ, कोणाकडे शेळ्या आहेत, गाई आहेत. सो ते बघून खूप भारी वाटतं. इथे आहे वणीचा पाडा आणि याच्याच बाजूला इथे एक मंदिर आहे. ही जागा अशा प्रकारे साफ केली गेली आणि तुम्हाला दिसत असेल झाडाच्या बाजूला असं काही एक आवरण बांधलंय. सो अशा प्रकारे सगळ्या झाडांना केलं इथे. हे बघा, आणि इथेच एक मंदिर आहे. हे बघा, ही जागा बघा भाई, किती सुंदर वाटते. सगळे धुकं पडलेत. पुढचा वर्कआउट मी इथेच करतोय आणि अक्षरशः वरून थेंब पडतात पाण्याचे, जे दव जमा होतात पानांवरती. सो झाडावरून ते एक एक थेंब खाली पडत आहेत. आणि विचार करा की इथे एवढी थंडी आहे. सकाळ सकाळी खूप जास्त थंडी लागत होती, पण आता थोडीशी कमी झाली आहे. जसं जसं सूर्य वर येईल तशी थंडी पूर्ण गायब होईल. हे झाड बघा, फंगसमुळे, किड्यांमुळे हे आतून पूर्ण खोकलं झालंय, पण तरी सुद्धा या झाडामध्ये एक जिद्द आहे जगण्याची, मोठं होण्याची आणि यांच्याकडून आपल्याला प्रेरणा घेतली पाहिजे. हे बघा, इथे पूर्ण मकडीचं झाड आहे, तुम्हाला दिसत नसेल, आणि ही आहे मकडी. सध्या सकाळचे सव्वा सात होत आहेत. माझा वर्कआउट झालाय, तर जातोय मी घरी. घरी जाऊन पटकन फ्रेश होऊया. मी पोचलोय घरी आणि आता मी पितोय दूध आणि त्यासोबत इथे मी सफरचंद घेतले आणि केळी घेतले. असे बारीक बारीक पीसेस करून दुधात टाकून खायचे, खूप भारी लागतं.
माझी आंघोळ करून झाली आहे. सध्या मी खातो इथे पोहे. पोहे खाऊन आपण लगेच निघूयात. सध्या साडेआठ होत आहेत, सो पावणे नऊपर्यंत आपल्याला निघायचं आहे. तेव्हाच आपण साडेदहापर्यंत कॉलेजला पोहोचू. चलो, I am ready to go. जाताना आपल्याला कचरा सुद्धा टाकायचा आहे. बाई, हे बघा, गायींचा पूर्ण झुंड उभा आहे इथे. इथे आहे कचऱ्याचा डब्बा. आता असं इथून खाली जाऊया आपण. लवकर पोहोचलो पाहिजे, नाहीतर मानस आज पण माझ्यावरती रागवेल. चला, भेटलेच मला सागर आणि मानस. आज करेक्ट मी आणि मानस टायमावरती आलोय. म्हणजे मानस समोरून आला, मी पण समोरून, आणि सागर लवकर आलाय.
टायमावर नाही, योगायोग एकत्र आला.
हा, योगा योग. फायनली आमची एक्झाम झाली आणि मी स्टेशनवरती आलो. मी व्हिडिओ शूट करायचं विसरून गेलो. वडापाव वगैरे खाऊन आता आम्ही बसलो इथे. इथे सगळे बसले, सागर, धार्मिका, पूर्ण ग्रुप. चलो गाईज, चाललेले आहेत. Bye bye. चला, पोहोचलोय मी घरी. माझ्यासोबत मम्मी पण आले. येताना थोडंसं फ्रेश होतो आणि मग जेवायला बसतो. कुत्रे इथेच बसतात आणि इथेच टॉयलेट करतात. सो आमचं जेवण झालं. आता मी आणि मम्मी जातोय अ, सरकारी भंडारमध्ये, जे की डीमार्ट सारखंच आहे आणि ते आमच्या इथे दुर्गानगरलाच आहे. सो तिथे बऱ्याच गोष्टी मिळतात, जसं डीमार्ट आपलं असतं, थोड्याशा क्वालिटी गोष्टी पण तिथे असतात. सो म्हणून आम्ही आता जातोय, सामान भरूया. आणि फायनली माझे पेपर वाईज संपलेत. सो उद्या पेपर द्यायचा आहे, सो त्याचा पण अभ्यास मला करायचा आहे. चला, निघूयात पटापट. हे बघा, हे आहे सरकारी भंडार. ट्रॉली घेऊया. मॅगी सगळ्यात मेंडेटरी आहे, सो इथून मी मॅगी घेते. काही दिवसांपूर्वी मी आलो होतो आणि तेव्हा मी ही मॅगी घेतली होती, कोरियन स्पायसी मॅगी. आणि ही इतकी स्पायसी आहे, याच्यात सेपरेट पॅकेट मिळतं ज्यात पूर्ण तिखटचा मसाला असतो. इथे आहे सगळे ड्रायफ्रुट्स. कुठला घेऊया मम्मी? हां, मखाने. हे बघा, मखाण्याचं इथे आहे. सो हे घेऊया आपण. शिल्पा शेट्टी. मी मला दोन टी शर्ट पण घेतलेत आणि इथे स्लीपर वगैरे घेतलेत. चलो, फायनली आपली शॉपिंग करून झालंय आणि एवढं ग्रोसरीचं सामान आपण घेतलंय. चला, ऑटो मिळालाय, जाऊया सामान घेऊन. ही बॅग खूप जड आहे. चला, पोहोचलोय मी घरी आणि माझ्या हाताची एवढी वाट लागली. दोन्ही हातात माझ्या पिशव्या होत्या आणि घाम बघा किती आलाय. हे बघा, ह्या तीन पिशव्या होत्या. मी होतो आता फ्रेश, त्यानंतर मी थोडंसं खातो आणि मग जाऊया आपण माळ्यावरती. चला, मी बसलोय माळ्यावरती. आता मी करतोय अभ्यास. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूयात लवकरच नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Bye bye, take care.